मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र शासन आणि रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड यांच्यात ऐतिहासिक सामंजस्य करार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र शासन आणि रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड यांच्या ऐतिहासिक सामंजस्य करार झालेला आहे. हा करार औद्योगिक क्षेत्रातील एक महत्त्वपूर्ण टप्पा असून मोठ्या गुंतवणुकीसाठी महाराष्ट्रातला सदैव क्रमांक 1ची पसंती मिळवत आहे. या करारानुसार राज्यात 3,05,000 कोटींची प्रचंड गुंतवणूक होणार असून 30,000 या करारानुसार राज्यात 3,05,000 कोटींची गुंतवणूक होणार असून 3 लाख रोजगार संधी निर्माण होतील. या गुंतवणुकीत पेट्रोकेमिकल्स, पॉलिस्टर, अक्षय ऊर्जा, bio energy, green hydrogen, green chemical, औद्योगिक क्षेत्र विकास, retail, data centre, telecom, hospitality आणि रिअल इस्टेट अशा विविध क्षेत्रांचा समावेश आहे. या करारामुळे महाराष्ट्र उद्योग विकासात नवीन मापदंड प्रस्थापित होईल. या करारानंतर राज्यात गुंतवणुकीसाठी झालेल्या सामंजस्य कराराचा आकडा 12 लाख कोटींच्या आसपास पोहोचला आहे.